नमस्कार, मी पूजा खापरकर रिंगणवाणी या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात आजच्या प्रमुख घडामोडी. लातूर जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेमध्ये तीन वर्षात एकतीस हजार विद्यार्थी घटले, तीन शाळा कुलूप बंद. चाकूर तालुक्यातील गांजुरात ग्राम रोजगार सेवकांच्या नियुक्तीसाठी मतदान, मराठवाड्यातील पहिलीच घटना. लातूर जिल्ह्यातील नागरिकांची सुरक्षितता, नुकसानीचे पंचनामे करावे, पालकमंत्रींचे प्रशासनाला निर्देश. लातूर महापालिकेच्या एकवीसशे थकबाकीदारांना व्याजमाफीचा लाभ. लातूर जिल्ह्यात तीनशे दहा पशूंना लंपीची लागण, एकशे त्रेचाळीसांवर उपचार तर अठ्ठावीस जनावरे दगावली. रेणापूर तालुक्यात चार दिवसात एकवीस टक्क्यांवरून पाणी साठा एक्क्याऐंशी टक्क्यांवर. रेणापूर तालुक्यातील बत्तीस गावांची तहान भागवणाऱ्या रेणा धरणात पाणी. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी. धनेगाव बंधाऱ्यातून पाणी सोडले, गावांना सतर्कतेचा इशारा. गणेशोत्सवासाठी लातूर विभागातील दोनशे बस तेवीस ऑगस्ट दोन सप्टेंबर पर्यंत जाणार कोकणात. लातूर जिल्ह्यातील प्रवाशांची होणार गैरसोय. नांदेड जिल्ह्यातील हसनाळात पूर, पाच जणांचा मृत्यू. मदत व पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रशासनाच्या वतीने मृतातील कुटुंबांना प्रत्येकी चार लाखांची मदत. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे तीन पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टरचे नुकसान. सेलू तालुक्यातील राजेवाडीतील दुधन नदी पात्रात दोन दुचाकी स्वार गेले वाहून. घनसांगवीत अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह सापडला. कळमनुरी तालुक्यातील पुरात अडकलेल्या आठ जणांची सुटका. तुळजापूरच्या शिल्प मॉडेल साजरी करण्यासाठी मुदतवाढ. धाराशिव कळंब तालुक्यातील नुकसानग्रस्तांना तातडीने मदत करा, आमदार कैलास पाटील यांच्या कृषी व महसूल अधिकाऱ्यांना सूचना. मराठवाड्यात सर्जा राजा सणाची शेतकऱ्यांकडून जय्यत तयारी. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात सजावट साहित्य खरेदीची लगबग. लातूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा तडाखा, दोनशे पंचेचाळीस जनावरे दगावली, दोन हजार हेक्टरचे नुकसान, तीन हजार शेतकरी बाधित. अहमदपूर तालुक्यात पुरामध्ये अडकलेल्या चारशे मेंढ्यांची सुटका. लाडक्या बहिणींची पडताळणी रखडली, अंगणवाडी सेविकांचा नकार, सहासष्ट हजार जणींचा सन्मान निधी थांबलाय. लातूर जिल्ह्यातील जळकोटला माळ हिप्परगा उपकेंद्रातून वीज पुरवठा, वीज वाहिनीचे काम पूर्ण, अभियंता महेश वाघमारे यांची माहिती. वातावरणातील बदलामुळे आजाराच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ. संभाजीनगरातील बड्या फार्मा कंपनीवर आयकर विभागाचे छापे, कर चूक विगिरीचा आरोप, उद्योग जगतात खळबळ.
लातूर जिल्ह्यातील हासुरीत पुन्हा गूढ आवाज, नागरिक व विविध मतचोरीवरून काँग्रेसची आता स्वाक्षरी मोहीम. सर्वसामान्य नागरिकांचे मत जाणून घेण्याचा निर्धार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांची माहिती. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी. लातूर जिल्ह्यात चोवीस तासात सरासरी दोन पॉईंट एक मिलीमीटर पावसाची नोंद. राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त लातूर काँग्रेस पक्षाच्या वतीने राजीव गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन. घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला सात लाख साठ हजार रुपयांच्या सोन्याचे दागिने व वाहनासह अटक, तीन गुन्हे उघड, लातूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बिहारच्या हरवलेल्या मुलाला मिळाले आईचे छत्र, नागरिक व फुलंब्री पोलिसांचा पुढाकार. बीड जिल्ह्यात आईवडिलांविना पोरक्या भावासाठी अठ्याहत्तर हजारांची मदत, मराठा समाज मदत ग्रुपसह बीडमधील दानशूर व्यक्तींचा पुढाकार, शिक्षणाचीही जबाबदारी उचलणार. आजचे बातमीपत्र संपले. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.